शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे 31 मार्च, म्हणजेच 31 मार्चला आपला सगळ्यांना माहिती आहे की आज आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस. आजच्याच दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज कर्दळीवनामधून प्रकट झाले होते आणि कोण आहेत, काय आहेत हे तर आपल्याला स्वामी माहितीच आहे.
मी स्वामी समर्थांचा वाढदिवस आहे ना, म्हणून तू त्यांना फोन लाव ना.
कसा फोन लावू मी त्यांना?
अगं तो त्या फोन उचलतेत पण.
उचलतात का?
हो.
नंबर सांग मला स्वामी समर्थ महाराजांचा.
नंबर?
हो.
कुठं नंबर?
काय नंबर आहे स्वामी समर्थ महाराजांचा?
स्वामी समर्थांचा नंबर खाली.
<laughs> ठीक आहे, आपण नाही ना आता देवपूजा करूयात. हे बघ, आता स्वामींना छान अभिषेक करूयात, स्वामींना नमस्कार करूयात आणि स्वामींकडून खूप सारा आशीर्वाद घेऊ आपण.
हा, स्वामी असे सापावर झोपले.
हा, अक्कलकोटमध्ये बघितलंस का नाही तू?
हा <laughs> हा, मी तिथे बसून घेते अक्कलकोटमध्ये.
होय, बरं चल, आपल्याला आवरायचं आहे, अजून स्वामींच्या दर्शनाला पण जायचं का नाही?
हो.
चल. मग मी वेदिकाला सांगितलं, चल मी आवरते आता. मी आहे ना छान अशी देवपूजा करून घेतली आहे, सगळे देव जे आहेत ते स्वच्छ केले. त्यानंतर आहे ना देवांचा जो हार आहे तर तो मी करून घेतला. आता फोटोला आहे ना देवघर छोटं असल्याने आतमध्ये बसत नाही, बसला तरी तो सटकतो, म्हणून आहे ना डायरेक्ट देवघरालाच हार जो आहे तो घालून घेतला. आणि त्यानंतर स्वामींची आपली छोटीशी मूर्ती आहे, तर मी तिथे फुलांनीच थोडीसं सजावट केली, कारण की हार हा बसतच नाही. आणि ना मला मुखवटा घालायचा होता, स्वामींचा जो फेटा असतो ना तो घालायचा होता. बघा स्वामींच्या मागेच आहे तो, तर आहे ना तो तिथे बसला नाही स्वामींच्या डोक्याला, असं झालं आणि मोठी साईज झाली याच्यामुळं. छान अशी रांगोळी काढली. तर आहे ना आजच्या दिवसाची सुरुवात कशी झाली ती मी सांगते. सकाळी उठले, उठल्या उठल्या जे आपले रेग्युलर काम असतात, तोंड वॉश करणं, फेस वॉश करणं किंवा चूळ भरणं, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या झाल्या. त्यानंतर आहे ना मी बाहेर गेले, दरवाजा उघडून सगळ्यात अगोदर जाताना झाडू आणि सुपली घेऊन गेले. <coughs> आणि आहे ना दारातील सगळा केर कचरा जे आहे ते सगळा काढून घेतला आणि दारात पाणी शिंपडलं, कचरा भरून घेतला, दारात पाणी शिंपडलं आणि उंबरा जो आहे तो स्वच्छ धुतला. कालही उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं होतं, आजही केलं. आज तर खूप स्पेशल दिवस आहे आणि वर्षापासून मी वाट बघते कधी तो दिवस येईल, आणि तर आहे ना आजचा दिवस आला. आणि उंबरठ्यावरचं मी हळदीचं लेपन केलं, त्यानंतर कुंकवाचं स्वस्तिक, त्यानंतर श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त. तर आहे ना असं छोटीशी रांगोळी काढली, जेणेकरून छान वाटतं. आणि वेदिका पण विचारते मम्मा हे काय आहे, तर तिलाही कळतं की नक्की मम्मा आपली काय करते ते. याच्यासाठी मी जे छोटे छोटे पॉईंट्स असतात किंवा जे आपले सण उत्सव त्योहार जे असतात मी त्याच्यामध्ये डोकं खुपसत असते, कारण की वेळ जास्त जातो. पण जेव्हा आपण हे सगळं करतो तर त्यामध्ये मनाला शांती, एक आत्मविश्वास आणि छान वाटतं. याच्यामुळं मी हे नेहमी करत असते. आता देवपूजा करायला मला खूप वेळ लागला, साधारण 1.5 1.75 तास एवढं लागलं आणि मला लागतोच, त्याच्यामुळे मी देवपूजा करताना कधी पण वेळ काढते. आणि ना मला खाली ओझं घेऊन जायचं नाही, देव वगैरे धुतलेलं पाणी किंवा सगळंच पाणी त्यात होतं, देवाचं सुद्धा आधीचं कळशातलं पाणी, तर ते मी त्यात मिक्स केलं होतं. आणि वेदिकाचे पप्पा जे आहेत ते पाणी कोणाच्याही पांडळी येऊ नये म्हणून त्यांनी खाली नेऊन झाडांना ते टाकलं. आता आहे ना त्यानंतर बघा स्वामी किती छान दिसत आहेत. आणि आहे ना दुपारच्या वेळेस वेदिका आणि गोलू बघा हे यांना येलो येलो कलरचे पिवळ्या पिवळ्या रंगाचे शर्ट घातलेत मी, कारण की आज स्पेशल दिवस आहे आणि स्वामींच्या आवडीचा रंग म्हणजे पिवळा, तर पिवळ्याच रंगाचे कपडे घालायचं असं ठरवलेलं. आणि मस्त असे एन्जॉय करत जणू काय गार्डनमध्ये फिरतायत असं हे एक जण घोडा आणि एक जण सायकल असं यांचं चाललं होतं. आणि दोघेही भांडणं करत होते, कारण की दोघांनाही सायकल पाहिजे होती, पण गोला कसा तरी नादी लागला. वेदिका हट्टीपणा करते, लवकर ऐकत नाही, पण ऐकते, तिनेच त्याला घोडा आणून दिला असं झालेलं. आणि मी रांगोळीला जपत होते. आता दुपारच्या वेळेस हे जेवायला आले आणि त्यानंतर काय झालं माहिती आहे का, मी व्हिडिओ करते असं त्यांना वाटलं, लगेच काहीतरी वेगळ्याच रिॲक्शन द्यायला लागले, भो भो करत.
हे दोन गापटे.
आणि ना मुलं त्यांना काही असं आडवं पडू देत नव्हते, कारण की आम्हाला जायचं होतं स्वामी समर्थ मंदिरात, मठात जायचं होतं आणि तिकडे दर्शन घेण्यासाठी जायचं होतं.
नुसता मस्तीचा छडा आहे.
तर असं यांचं चाललं होतं मज्जा मस्ती. तर म्हटलं कधी तर गेलो नाही मठात, पण फर्स्ट टाइम जातोय.
पडत.
अक्कलकोटला गेलतो, पण इथे जवळच श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे असं आम्हाला माहिती नव्हतं, म्हणून आहे ना मंदिराकडे गेलो. आहे ना आमची घरची पूजा वगैरे सगळी झाली आणि आम्ही कुठे निघालो वेदिका?
अक्कलकोटच्या का ना झुलाला.
स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला चाललोय. कुठे मंदिर माहितीये का? प्रकट दिनाची मी घरी येणार पूजा वगैरे केली, स्वामींची छान पूजा मांडली आणि आता आम्ही तयार झालोय. इथे जवळच कुठेतरी कदमवाडी म्हणून गाव आहे, माहीत नाही, फर्स्ट टाइम जातोय. तर आहे ना तिकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे, मंदिर आहे असं सांगितलंय वेदिकाच्या पप्पांना कोणीतरी, आणि ते बोललेत आता आपण तिकडेच जाऊया. तर यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो तिकडचा असेल, नेक्स्ट पार्ट असेल, तर तो नक्की बघा तुम्ही. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, स्वामींची सेवा कशी वाटली नक्की सांगा. चला बाय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.